अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई.
श्री संत नगाजी महाराज पुण्यतिथी महोत्सव कार्यक्रम पार. आपल्या नाभिक समाजाने व्यवसायात बदल करायला पाहिजे, डॉक्टर निवृत्ती पिस्तुलकर. भद्रावती येथील स्थानिक श्री संत नगाजी महाराज पुण्यतिथी महोत्सव समिती भद्रावतीच्या वतीने श्री संत नगाजी महाराज देवस्थान नगाजी नगर येथे झालेल्या 2 दिवसीय कार्यक्रमात विविध कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी डॉक्टर निवृत्ती पिस्तुलकर सेनी, प्राचार्य आर्णी PhD, विदर्भातील नाभिक व्यवसायाचे आर्थिक अध्ययन. प्रमुख पाहुणे समीर वाटेकर, मंडळ अधिकारी, तहसील कार्यालय भद्रावती, सुनील नामोजवार, भाजपा शहर अध्यक्ष भद्रावती, माजी उपनगराध्यक्ष प्रफुल चटकी भद्रावती, माजी नगरसेवक सुधीर सातपुते, प्रभू सेवा संस्था अध्यक्ष रमेश हनुमंते चंद्रपूर, ज्योतिताई लांडगे माजरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जाहीर कीर्तनकार जान्हवीताई घोमे नागपूर यांनी आपल्या सप्त खंजरीच्या माध्यमातून उपस्थितांचे मनोरंजनाने समाज प्रबोधन केले. या 2 दिवसीय कार्यक्रमात श्रीची घटस्थापना, पूजा आरती, महिला व मुलीकरिता विविध स्पर्धा, सांस्कृतिक महिला संमेलन, आनंद मेळावा, पाककला, गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. विशेष करून नाभिक समाजातील बॉक्सिंग चॅम्पियन विजेता विधाता लांडगे यांचा सत्कार करण्यात आला. भजन कीर्तन, पारायण, पालखी सोहळा व भव्य शोभायात्रा यामध्ये श्री संत नगाजी महाराज व श्री संत सेनाजी महाराज यांची प्रतिमेची प्रतिकृती सादर करण्यात आले. मोठ्या संख्येने महिला, पुरुष व लहान मुलांचाही सहभाग होता. सायंकाळी महाप्रसाद प्रसादाचे वितरण करण्यात आले. यानंतर ऑर्केस्ट्रा, सुगम संगीत, भावगीत, भक्तिगीत सुमनाने उपस्थिताचे मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हरीश घुमे, सूत्रसंचालन संकेत जमदाडे यांनी तर उपस्थितांचे आभार रवींद्र हनुमंते यांनी मानले. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.